झालं लाईव्ह.
आडवं साहेब बघू.
काही दिसना मला.
नेट संपलं वाटतं.
लाईव्ह कशावर केलं म्हणजे त्यांनी?
युट्यूब.
ओके ओके दिसायला लागलं.
या महाराज.
उभं दिसतं आम्हाला.
ते दोनच आता ते आणलेले डन करा तेवढे.
नवीन भाऊ, याच्यात बी यायचं का?
त्याच्यात घ्या ना.
ते ग्रुपला टाकली.
कोणती रेकॉर्डिंग?
पहिलं शिकले.
आणा बॉक्स.
एक एक दिसलं पुढं.
आज या ठिकाणी शिवमुद्रा बॅटरीची सोडत क्र.4 संपन्न होत आहे. आपण या ठिकाणी आत्ता सर्व कॉईन व्यवस्थितपणे पाहिले आहेत. ग्रुपला व्हिडिओ देखील टाकलेला आहे. पुन्हा एक वेळेस आवर्जून सांगतो, कॉईन क्रमांक पहिल्या विजेता 52 या ठिकाणी नाही आहे, जी की विजेता असल्यामुळे बाजूला काढण्यात आलेली आहे. त्यानंतर कॉईन क्रमांक 209 व 218 ह्या दोन वेळेला सोडत क्रमांकामध्ये विजय ठरलेले आहेत. त्या दोन कॉईन देखील या ठिकाणी नाही आहेत आणि इतर सर्व कॉईन या ठिकाणी उपलब्ध आहेत.
काय मॅनेजर साहेब?
प्रत्येकाने आपापल्या कॉईन चेक करून घ्या.
ड्राय ड्राय लक्षात.
पावसामुळे थोडा आज सोडत करण्यास उशीर झालेला आहे.
काय दोस्त आहेत जवळ जुने, सांभाळावं लागते ते.
या ठिकाणी सोडत क्रमांक 4 संपन्न होत आहे. सर्व कॉईन आपण या ठिकाणी चेक करून घेतलेले आहेत. कोणाला काही आपली कॉईन चेक करण्याबद्दल असेल कमेंट तर कमेंट करून सांगा.
लिंक आली का? परत लिंक आता टाकली.
या ठिकाणी शिवमुद्रा बॅटरीची सोडत क्रमांक 4 संपन्न होत आहे. आपण या ठिकाणी परत एक वेळेस कॉईन क्रमांक 1 पासून तर 100 पर्यंत या ठिकाणी अत्यंत संथ गतीने आपण दाखवत आहोत. प्रत्येकाने आपापली कॉईन या ठिकाणी चेक करायची आहे. ज्यांना कोणाला आपली कॉईन दिसत नसेल त्यांनी कमेंट करून सांगायचे आहे. कॉईन क्रमांक 1 ते 100 या ठिकाणी आपण अत्यंत संथ गतीने दाखवले आहेत. त्यानंतर कॉईन क्रमांक 101 पासून तर 200 पर्यंतच्या कॉईन या ठिकाणी आपण आता दाखवत आहोत. मोबाईलच्या फ्रेममध्ये कॉईन क्रमांक 101 ते 200 पर्यंतच्या कॉईन या ठिकाणी आपण दाखवत आहोत. प्रत्येकाने आपापली कॉईन चेक करून घ्या. कॉईन क्रमांक 201 ते 300 पर्यंतच्या कॉईन या ठिकाणी आता आपण पाहत आहोत.
यानंतर कॉईन क्रमांक 301 ते 320 पर्यंतच्या कॉईनची सुरुवात या ठिकाणी आपण पाहत आहोत.
उभं राहिलं ना, मोबाईल वरच टाकायला लागेल.
तसेच कॉईन क्रमांक 321 ते 333 या कॉईन या ठिकाणी आता दाखवण्यात येत आहेत. पुन्हा एकदा आवर्जून उल्लेख करण्यात येत आहे, पहिला विजेता क्रमांक 52 कॉईन असल्यामुळे ती कॉईन या ठिकाणी दाखवण्यात ठेवण्यात नाही आलेली आहे. तसेच कॉईन क्रमांक 209 व 218 या 2 व 3 सोडतमधील विजेत्यांच्या कॉईन या ठिकाणी काढण्यात आलेल्या आहेत. सर्वांनी या ठिकाणी कॉईन पाहून घेतलेले आहेत असं गृहीत धरून आता पुढील सोडतची तयारी आपण करूया.
किसको
या ठिकाणी
यांच्या हाताने काढणार
हाताने आपण यावेळची कॉईन काढणार आहोत. ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, कृपया आपलं नाव मोठ्या आवाजामध्ये सांगा.
समोर आहे थोडं समोर.
माझं नाव मोहसिन खान आहे, राहणार तय्यबनगर गेवराई, कुपन क्रमांक 190.
ओके.
यांच्या हाताने आज आपण कॉईन काढणार आहोत. सर्वप्रथम यांच्या डोळ्यावरती आपण पट्टी बांधू. लोक एक मिनिट. पहिले कॉईन जमा करून घेऊ आपण, बॉक्स मध्ये टाकू.
पट्टी बांधलीच ना
बॉक्स दाखवा एकदा. पूर्ण एम्प्टी बॉक्स.
एक जण बॉक्स धरा. हां, आयोजकाच्या व्यतिरिक्त कोणीही कॉईनला हात लावू नका.
जमा करा.
सर्व कॉईन या ठिकाणी बॉक्समध्ये भरण्यात येत आहेत.
दोनच FM आहेत त्याचे. हा, ते वर ठेवले त्याचे.
आपल्याकडे ते स्पीड पोस्ट आपल्याकडे नाही.
सर्व कॉईन या ठिकाणी काचेच्या पेटीमध्ये बंद करून ती आता लॉक करण्यात आलेली आहे
बीडला ना. हां, वेगळं आहे.
व अत्यंत चांगल्या प्रकारे या कॉईन साऱ्या हलवून घेण्यात येत आहेत.
DTDC courier तुला कुरिअर. DTDC courier.
अत्यंत पारदर्शकपणे या ठिकाणी ड्रॉ करण्यात येत आहे. मोहसिनभाई यांच्या डोळ्यावर काळी पट्टी बांधून जोपर्यंत तुमची इच्छा आहे तोपर्यंत हलवा आणि तुमचं तोंड पलीकडच्या बाजूने करा.
हात दाखवा एकदा सगळ्यांना.
बाकी सगळे बाजू सारखा, बाह्यावरती घ्या, हात वरती आणि तुमचा चेहरा पलीकडच्या बाजूने घ्या. हां, पूर्ण कॉइन
ये हिलाने का बोला क्या? अंदर हाथ हिलाने का, तक हिलाने का, बाद में ये करना
जब तक तुम्हारा दिल बोलता जब तक हिलाओ.
तुम्हारे हिसाब से जब तक हिलाने तब तक हिलाओ.
बाकीच्यांनी बाजूला हात घ्या. हा.
38.
कुपन क्रमांक 38.
आज या ठिकाणी कुपन क्रमांक 38 हे विजयी ठरलेले आहेत.
तुमचं किती? तुमचं किती आहे?
38 कॉईन क्रमांक 38 या ठिकाणी विजयी ठरलेले आहेत.
30.
या ठिकाणी लगेचच आपण नाव देखील जाहीर करणार आहोत. कुपन क्रमांक 38, कॉईन क्रमांक 38.
विठ्ठल ढाकणे, वडगाव.
विठ्ठल ढाकणे राहणार वडगाव यांना सोडत क्रमांक 4चे बॅटरी इन्व्हर्टर लागलेले आहे. तर अशा प्रकारे
विठ्ठल ढाकणे वडगाव यांना सोडत क्रमांक 4चे लक्की विनर ठरले आहे.
या ठिकाणी सोडत क्रमांक 4 ही संपन्न झालेली आहे.
काय कोणचे
विठ्ठल ढाकणे राहणार वडगाव हे या ठिकाणी विजयी ठरलेले आहेत.
ऐसी पॅक बिठा.
नाही नाही, ते आपलं.